एका भाऊने आपल्याला कमेंट केली होती की 10 बोकडामध्ये किती प्रॉफिट भेटतं, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर 10 जर बोकड पालन करायचं म्हटलं तर ते तुम्हाला 4, 4.5, 5 हजार रुपयाच्या रेंजमध्ये बोकड बाजारातून किंवा जसं की घरगुती वगैरे खरेदी करावी लागणार. म्हणजे जवळ आसपास 4-4.5 हजार रुपये म्हटलं तर जवळ आसपास 45,000 रुपये हे होतात. म्हणजे बोकडांची रक्कम 45,000 रुपये होणार 10 बोकडाची. आणि त्यानंतर त्याचं सांभाळायचा खर्च म्हणा किंवा जसं की त्याला खुराक आणि औषधं ह्याच्यावरती 15,000 रुपये खर्च तुम्हाला करावा लागणार. जवळ आसपास 3-3.5 महिन्याचा मी खर्च सांभाळायचा तुम्हाला सांगतोय. जवळ आसपास 15,000 रुपये म्हटलं तर त्यामध्ये 5,000 रुपयाचं मेडिसिन येणार. म्हणजे जसं की लिव्हर टॉनिक म्हणा किंवा वजनवाढीचे औषधं म्हणा, जसं की कॅल्शियम वगैरे, विटामिनच्या टॉनिक, तर ह्या गोष्टी त्यामध्ये येणार, मिनरल मिक्सचर येणार. आणि 10,000 रुपयेमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा एक 5-6 प्रकार म्हणजे मिक्स करून तुमचा वैयक्तिक तुम्ही खुराक बनवू शकता. म्हणजे जवळ आसपास जर आपण बजेट जर धरलं तर 45 आणि 15 म्हणजे जवळ आसपास 60,000 रुपये तुमचे इथंच खर्च होतात. आणि 3-3.5 महिने ते 4 महिन्यांना ते पिल्लं विक्रीला काढले तुम्हाला किती पैसे भेटतील, तर ते जवळ आसपास काही पिल्ले 8,000 रुपयानं जाणार, काही 9नं जाणार, काही 8.5नं जाणार, काही 7.5नं पण जाणार आणि काही 9.5, 10, 10.5पर्यंतसुद्धा जातात. म्हणजे सरासरी जवळ आसपास 90,000 ते 85-95 हजार रुपयेपर्यंत तुम्हाला विकून त्याच्या हातामध्ये येणार. म्हणजे त्याचा जर फायदा जर आपण काढायचा झाला तर तो जास्ती होऊ शकतो, थोडाफार कमीही होऊ शकतो. असं नाही की मी सांगितलं म्हणजे तेवढाच होतो, असं काही नाही. त्यात तुमचे पैसे जर वाचवायचे म्हटलं तर कमी किमतीत जर तुम्हाला माल भेटला तर त्यामध्ये पैसे कमी होणार. शिवाय तुमचा जो खुराकाचा आणि औषधाचा जो खर्च आहे तो म्हणजे 15,000 रुपये तुम्हाला पकडावाच लागणार. आणि जवळ आसपास तुम्हाला 3 महिने तर सांभाळावं लागणारच. त्यामध्ये काही पिल्लं जास्तही दिवस सांभाळावं लागतात. तर जसं की 3-3.5 ते 4 महिन्यामध्ये तुमची बॅच जाणार, त्या बॅचमध्ये जवळ आसपास म्हणजे असं पकडू शकता की जवळ आसपास 10,000 रुपये महिना तुम्हाला म्हणजे प्रॉफिट राहू शकतो. 10 ते वरती काही थोडंफार राहू शकतात. म्हणजे जर चांगल्या प्रकारे जर पिल्लं असली, चांगल्या प्रकारे त्याची वजनाची ग्रोथ वगैरे झाली तर जवळ आसपास म्हणजे 10,000 रुपये महिन्यानं म्हटलं तर तुम्हाला 10 पिल्लामागे एक 30,000 रुपये प्रॉफिट भेटतं. म्हणजे 3 महिन्यामध्ये, 3, 3.25, 3.5 महिन्यामध्ये. त्यात आणखी जर तुम्हाला म्हणजे वाढीव जर हे करायचं असलं, म्हणजे उत्पन्न जर वाढवायचं असेल तर त्यामध्ये मग तुम्ही जसं की मोठे नर घेऊन थोड्या दिवस सांभाळून, जसं की 5-5.5 हजार रुपयाचे जर नर घेतले आणि त्यामध्ये जर त्यांना 10-15 हजार रुपये जर खर्च केला तर मग ते कमी दिवसामध्ये तुम्हाला जास्त उत्पन्न देतात. म्हणजे कसं होतं, जेवढं कष्ट कमी होणार आणि कमी दिवसामध्ये लगेच पैसा होणार. म्हणजे 2-2.5 महिन्यामध्येच तुम्हाला त्याचं प्रॉफिट भेटणार. आता भेटणारं प्रॉफिट काही पिल्लामागं जास्त असतं तर काही पिल्लामागं कमी असतं. असं नाही की मी सांगितलं म्हणजे तुम्ही एका पिल्लामागं 1500 रुपये खर्च होईल असं नाही आहे. 1500 रुपये मी जास्तीत जास्त तुम्हाला खर्च सांगितलेला आहे, पण जवळ आसपास 1200-1300 रुपये एका पिल्लामागं खर्च येतो. म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला जर संगोपन करायचं म्हटलं तर तेवढा खर्च पकडला पाहिजे. तर प्रत्येकजण म्हणतं की 500 रुपयेत खर्च होतो, 400 रुपयेत खर्च होतो, तर तसं नाही. एका पिल्लामागं 500 रुपये आणि 400 रुपयेत काहीच होत नाही, खर्चसुद्धा निघत नाही. आणि तुम्ही केल्यानंतर त्या जर हिशोबानं केलं तर मग ते तेवढाच लॉट तुम्ही काढणार आणि परत ते बोकड पालन तुम्ही बंदच करून टाकता. 1500 रुपयाचा हा हिशोब धरायचा, म्हणजे त्यामध्ये 500 रुपयाचे औषधे येणार आणि 1000 रुपयाचा खुराक येणार. बाकीचा तुमच्याकडे जो चारा पाणी आहे तो घरचा वैयक्तिक पाहिजे, नाही तर मग त्याची सोय तर त्या पद्धतीने पाहिजे. म्हणजे तर अशा पद्धतीने म्हणजे तुम्हाला महिन्याला 10,000 रुपये प्रॉफिट भेटू शकतं. आता ते कसं असते, कमीत कमी तुम्ही 10चं हिशोब असा लागतो, पण जसं 20, 30, 40 जर पिल्लं असतील तर त्यामागे जास्त प्रॉफिट राहतं. म्हणजे मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.